शिरटीकरांना मिळणार शुद्ध आणि मुबलक पाणी, गावात कोट्यवधी रुपयांची विकास कामे पूर्ण. राहुल सूर्यवंशी. शिरोळ तालुक्यातील शिरटी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी पुरवठा योजना मंजूर करून घेतली. या योजनेच्या माध्यमातून आता ग्रामस्थांना स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळत आहे. तसेच गावात कोट्यवधी रुपयांची विकास कामे पूर्ण करण्यात आली आहेत. तर गावचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी अनेक कामे प्रस्तावित आहेत, अशी माहिती माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य राहुल सूर्यवंशी व विद्यमान सरपंच हसीना मुल्लानी यांनी पत्रकार बैठकीत दिली. यावेळी पत्रकार बैठकीत बोलताना राहुल सूर्यवंशी म्हणाले की गेली 20 वर्ष शिर्टीकरांना पाणी प्रश्न भेडसावत होता. यासाठी सातत्याने पाठपुरावा करून पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली. या योजनेचे काम पूर्णत्वास आले. यामुळे गावात शुद्ध पाणी पुरवठा सुरळीत होत आहे. त्यामुळे ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. तसेच गावच्या विकासासाठी प्रसंगी रास्ता रोकोसारखे आंदोलन करून विकास कामे मार्गी लावली. यामुळे शिरोळ घालवाड फाटा ते महावीरनगर शिर्टीपर्यंतच्या रस्त्याच्या कामास मुख्यमंत्री सडक योजनेतून निधी मंजूर करून आणण्यात आला. त्या रस्त्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. गेली अनेक वर्ष रखडलेला रस्ता लवकरच पूर्णत्वास येणार आहे. शिरटी गावचा विकास साधत असताना शासनाच्या विविध योजनेतून माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील, श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सहकार महर्षी गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली निधी उपलब्ध करून अनेक विकास कामे पूर्ण करण्यात आली आहेत. यामध्ये प्रामुख्याने पूर्व गावठाणमधील गटर्स व सांडपाणी नियोजन करण्यासाठी 25-15 योजनेतून मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून माजी खासदार राजू शेट्टी यांच्या विशेष प्रयत्नातून 15 लाख रुपये मंजूर झालेत व उर्वरित निधीसाठी प्रयत्न सुरू आहेत. गावामध्ये एक गाव एक गणपती या उपक्रमासाठी प्रयत्न केले. प्रत्येक महिलांना सार्वजनिक स्मशानभूमी, मागासवर्गीय स्मशानभूमी, मुस्लिम दफनभूमी परिसराची स्वच्छता केली जाते. गावातील सर्व जिल्हा परिषद शाळा परिसराचे सर्व तरुण मंडळांना घेऊन स्वच्छता केली जाते. जनावरांसाठी वेळोवेळी लसीकरण व तपासणी शिबिर आयोजित केले जातात. स्वातंत्र्य दिनानिमित्त 75 वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार 15 ऑगस्ट रोजी करण्यात आला. गावातील सर्व 10वी व 12वी पास विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा सत्कार केला जातो. शिक्षक दिनानिमित्त सर्व शिक्षकांचा सत्कार ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केले जाते, असंही त्यांनी शेवटी सांगितले. यावेळी उपसरपंच प्रकाश माळी, आलमनिसार मुल्लानी, राजकुमार शिरगावे, सतीश चौगुले, सागर पवार, सुनील माळी यांच्यासह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी उपस्थित होते.
सर्व समाजातील लोकांनी, सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी एकत्र येऊन आम्ही जी जी काही कामं केली त्या सगळ्यांना या ठिकाणी सहकार्य केलं आहे. ही विकास कामं करत असताना आम्हाला माननीय खासदार राजू साहेब तसेच गणपतराव पाटील व उल्हास पाटील साहेब यांचा आम्हाला या ठिकाणी या ग्रामपंचायत माध्यमातून वेळोवेळी सहकार लाभलेला आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे गेली 10-12 वर्ष ज्या गोष्टीवर राजकारण गावाचं चालू होतं, गावाला स्वच्छ पिण्याचं पाणी पाहिजे, ते स्वच्छ पिण्याचं पाण्याचं काम या ठिकाणी आम्ही जलजीवन या माध्यमातून 1 कोटी 8 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी जलजीवनचं काम आम्ही या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही 1 कोटी 8 लाखमध्ये एक नवीन पाण्याची टाकी या ठिकाणी आम्ही महावीरनगरमध्ये नवीन बांधलेली आहे. आणि त्याच माध्यमातून आपण गावातील जे फिल्टर या ठिकाणी राष्ट्रीय पेयजलमधनं अपूर्ण होतं, ते पूर्ण क्षमतेने चालू करून सध्या जे आपण गावाला पाणी देतोय ते पूर्णपणे या ठिकाणी आम्ही फिल्टरमधलं स्वच्छ पाणी आम्ही गावाला देतो. या गोष्टी 100% आम्हाला आज अभिमान वाटतोय, कारण.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.